लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीची बैठक. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीची संपूर्ण तयारी संपन्न. जयंती शांततेत पार पाडण्याचे समितीचे आवाहन. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त नाशिक शहर उत्सव समितीच्या वतीने आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उत्सव समिती यांनी दिलेल्या माहितीनुसार लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त जयंतीची संपूर्ण तयारी पूर्ण झालेली असून संपूर्ण उत्सव समितीचे कार्यकर्ते मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. त्याचबरोबर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उत्सव समिती व शांतता कमिटी यांनी संपूर्ण मातंग समाज व अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचे वारस यांनी बहुसंख्येने जयंतीसाठी उपस्थित राहावे. कुठल्याही प्रकारची दंगामस्ती न करता शांतपणे संपूर्ण जयंतीचा कार्यक्रम पार पडावा असे शांतता कमिटीच्या वतीने आवाहन केले आहे. या कार्यक्रमासाठी समाजातील बहुसंख्य लोक उपस्थित होते. समाजातील ज्येष्ठ नेत्यांनी जयंतीसाठी अहोरात्र काम करत असलेल्या नयनजी सेजवळ बस्ते, जोगदंड, सचिन नेटारे, अशोकरावजी साठे, गोपाळजी बस्ते, सूर्यभानजी साठे, किशोररावजी सिरसाट यांच्या कामाचं कौतुक करत विशेष आभार व्यक्त केले. Nashik खबर न्यूजसाठी हर्षल मरसाळे, नाशिक.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्ताने आश नाशिक शहर उत्सव समितीच्या वतीने संपूर्ण मातंग समाज, त्याचप्रमाणे अण्णाभाऊ साठेंचे जेवढे चाहते लोक आहे त्यांनी एक ऑगस्टला जास्तीत जास्त लोकसंख्येने उपस्थित राहावा आणि अण्णाभाऊ साठ्यांना आदरांजली व्हावा अशी सगळ्या मातंग समाजाच्या आणि उत्सव समितीच्या वतीने आभार मानतो. त्यांनी उपस्थित राहावा असे मी सगळ्यांना आव्हान करतो. धन्यवाद.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारावी जयंती आपण संपन्न करत आहोत. नाशिकमध्ये पुतळा बसल्यानंतर सुभाष शेजवळ यांची जी धारणा होती की इथं स्टेज उभारलं गेलं पाहिजे आणि जयंतीचा अध्यक्ष असला पाहिजे, त्या धारणेनुसार प्रत्येक वर्षी एक जयंती उत्सव अध्यक्ष नेमला जातो, उपाध्यक्ष नेमला जातो, कार्याध्यक्ष नेमला जातो. त्याचप्रमाणे यंदाच्या वर्षी तरुण कार्यकर्ते आमचे तरुण नेते नयनजी शेजवळ आणि बस्ते हे दो जोगदंड, सचिन नेटारे, अशोकराव साठे, गोपाळरावजी बस्ते, सूर्यवानजी साठे, त्याचबरोबर किशोररावजी शिरसाट या सगळ्यांनी तयारी करून रात्रंदिवस राबून आज अण्णाभाऊ साठेंच्या देखाव्याची आणि जय्यत तयारीची त्यांची तयारी पूर्ण झालेली असून आज शांतता कमिटीची बैठकही झाली. त्यात डी सी पी आणि पी I Saheb, A C P सगळे उपस्थित होते. सगळे पत्रकार बंधवांचे मी आभार मानेल की खऱ्या अर्थानं अण्णाभाऊंचं संयुक्त महाराष्ट्राचा लढा हा मातंग समाजाने विचारात घेतला पाहिजे. अण्णाभाऊ कुठं एका मातंग समाजाचे नव्हते, तर त्यांनी संपूर्ण जाती धर्मासाठी आणि सगळ्या लोकांसाठी काम केलं. अशा ह्या महामानवाची आज जयंती संपन्न होत आहे उद्या रात्री एक एकतीस ऑगस्ट रोजी आणि एक ऑगस्टला सकाळी. तर खऱ्या अर्थानं मी नयन शेजवळला आणि बस्ते जोगदंड आणि सचिन नेटारे, किशोर शिरसाट यांना धन्यवाद देईल की त्यांनी अहोरात्र मेहनत घेतली. कुठल्याही प्रकारचं त्यांच्याकडं देणगीचा कोण अतिशय चोखपणे त्यांनी काम केलं, त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि तयारी पूर्ण झाली या निमित्तानं आम्ही सगळ्या समाजाला विनंती करतो की जयंतीच्या दिवशी या, पण शांततेत या, शांततेत हार अर्पण करा आणि शांततेत आपली मिरवणूक संपन्न करा असं आव्हान करतो. जल्लोषात करा, मोठ्या उत्साहात करा, पण शांततेत करा.
जयंती उत्सव समितीचा अध्यक्ष या नात्याने मी एक आव्हान करतो सर्व समाज बांधवांना, एक तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. या कार्यक्रमाला नाशिक जिल्ह्यातील पालकमंत्री दादासाहेब भुसे व सर्व आमदार, पोलीस आयुक्त कर्णिक साहेब यांचेसुद्धा उपस्थित राहणार आहे. सर्वांनी शांततेच्या मार्गाने या ठिकाणी अण्णा अण्णांना अभिवादन करावे अशी मी सर्वांना विनंती करतो.
किशोर शिरसाट सर्व समाज बांधवांना अ, दिनांक एक ऑगस्ट रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंतीनिमित्त या ठिकाणी कोर कमिटीचे अध्यक्ष आमचे मित्र नयनभाऊ शेजवळ या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून भव्य असा देखावा आणि या देखाव्यासाठी आणि अण्णाभाऊला अभिवादन करण्यासाठी सर्व महानगरपालिकेतील अ, आयुक्त असतील, पोलीस आयुक्त असतील आणि सर्व राजकीय पुढारी या ठिकाणी एक तारखेला मोठ्या प्रमाणात उपस्थित राहणार आहेत. तरी मी सर्व मातंग समाजाला आणि लहू सैनिकाला विनंती करेल की एक ऑगस्टला आणि एकतीस जुलैला अ, लाखोच्या संख्येनं अण्णाभाऊला अभिवादन करण्यासाठी सज्ज व्हावं असं मी नयन शेजवळ यांच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व सकल मातंग समाजाला आवाहन करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.